सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमल दादा केसकर. आज म्हसवड या ठिकाणी आम्ही सर्व उपोषण करते पश्चिम महाराष्ट्रातले, कुलवान साहेब असतील, शरदराव असतील, त्यानंतर आमचे विरकर साहेब असतील, हे म्हसवड नगरपंचायतच्या पटांगणामध्ये आज उपोषणाला बसलो आहे. उपोषणाचं कारण असं आहे की गेली 70 वर्षाचा हा जो धनगर आरक्षणाचा लढा आहे तो मागच्या 4-5 महिन्यापूर्वी आपण बघितला असेल, पूर्ण राज्यातील जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणावर उपोषणं झाली, परंतु वेगवेगळ्या मागण्या या धनगर समाजाने केल्या होत्या, त्यातली एकही मागणी या महाराष्ट्र शासनाने आमची पूर्ण केलेली नाही आणि आता आमच्याकडे दुसरा तिसरा पर्याय उरलेला नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा जे स्थगित केलेलं उपोषण होतं ते या म्हसवड या ठिकाणी उपोषणाला आज बसलेलो आहे. याच्यामध्ये आमच्या खूप साऱ्या मागण्या आहेत, त्यातली प्रमुख मागणी आमची अशी आहे की जर तुम्ही म्हणत आहात की धनगड या राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत आहेत, ते धनगर आहेत, तर मग तुम्ही तशी दुरुस्तीची शिफारस केंद्र शासनाला का पाठवत नाही? जोपर्यंत ही दुरुस्तीची शिफारस केंद्राला जात नाही तोपर्यंत आमच्यापैकी कोणीही या उपोषण स्थळावरून उठणार नाही. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सर्व धनगर बांधवांना विनंती करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने या म्हसवडमध्ये, श्री क्षेत्र म्हसवडमध्ये उपस्थित राहा आणि हे आंदोलन राज्यव्यापी मोठं आंदोलन कसं होईल या अनुषंगाने आपण मोठ्या संख्येने इथं उभं राहाल, इथं उपस्थित राहाल अशी मी आशा आपल्या या चॅनल मार्फत सर्व धनगर बांधवांना करतो आणि विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण या म्हसवड शहरामध्ये उपस्थित राहाल. धन्यवाद.
शिफारस, दुरुस्तीची शिफारस फक्त केंद्र सरकारला पाठवायचे. 70 वर्ष होऊन गेले, 70 वर्ष होऊन गेले, पण शासनाने कोणत्या प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज आम्ही सर्व उपोषण करताना ठरवून म्हसवड सारख्या सिद्धनाथाच्या भूमीत आम्हाला न्याय मिळेपर्यंत, आमच्या धनगर समाजाला न्याय मिळेपर्यंत, दुरुस्तीची शिफारस जाईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. त्याला संपूर्ण जबाबदार शासन राहील.
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज हा आंदोलन उपोषण करत आहे. तमाम महाराष्ट्रातील सर्व उपोषणकर्ते एकत्र येऊन आम्ही सर्वांनी एक असा निर्णय घेतला की म्हसवड या ठिकाणी सर्वांनी एका वेळेला उपोषण करायचं आणि आजपासून म्हसवड या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तमाम महाराष्ट्रातील धनगर समाजानं या उपोषणासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपल्या समोर एक साधं उदाहरण आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात सरकार किती सकारात्मक आहे हे तुम्ही पाहिले. त्यांचा लढा फक्त 14 वर्षामध्ये पूर्ण झालेला आहे, त्यांना ते आरक्षण मिळाले. आपण गेल्या 70 वर्षापासून नेमकं करतोय काय? आता तरी कुठेतरी जागा व्हा. जागा होण्याची खरंच ही वेळ आहे, नाहीतर तुम्ही आयुष्यामध्ये तुम्ही आरक्षण मिळवू शकत नाही. आणि आम्ही सर्व तरुण मंडळी आमचा जीव या ठिकाणी समाजासाठी अर्पण करण्यासाठी तयार आहे. फक्त आम्हाला पाहिजे ती तुमची साथ पाहिजे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.